बटाट्याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 2 वाटी फ्रोझन वाटाणे घेतलेले आहेत. तुम्ही शेंगाचे घेतले तरी पण चालेल. त्याच्यामध्ये एक मोठा बटाटा घातलेला आहे, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. वाटाण्याची भाजी ना झटपट अशी कुकरमध्ये करणार आहोत. मोठा 1 चमचा तेल घालायचं. तेल चांगलं तापलं ना की अर्धा चमचा जिरं, एक कांदा, कांदा थोडा मिक्स करून घ्यायचा, पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता. कांदा चांगला नरम पडेपर्यंत परतून घ्यायचा. कांदा आपला नरम पडलेला आहे, त्याच्यामध्ये मोठा एक टोमॅटो घालायचा. टोमॅटोवर थोडंसं मीठ घालायचं आणि परतून घ्यायचा. गॅस बारीक करायचा आणि अर्धा चमचा हळद, भाजलेला कांदा आणि खोबरं, आलं लसूण ह्याचा मसाला आहे, 2 चमचे घरचा लाल मसाला, 1 चमचा गोडा मसाला, याला मिक्स करून घ्यायचा. गोडा मसाला घातला ना की गरम मसाला घालायची गरज नाही आहे. जर गोडा मसाला नसेल ना तर तुम्ही इथे अर्धा चमचा गरम मसाला घाला. देठासकट कोथिंबीर, याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्ये हे धुतलेले वाटाणे आणि बटाटे घालायचे, चांगले परतून घ्यायचे. वाटाण्याला आणि बटाट्याला चांगला मसाला लागेपर्यंत ह्याला मिक्स करून घ्यायचा. आपण टोमॅटोवर पण मीठ घातलेले, तो अंदाज घेऊन मीठ घालायचं. 1 वाटी पाणी घालायचं. तुम्हाला जर रसवाली भाजी नको असेल तर थोडंसं जरासं कमी घालायचं. याला चांगली उकळी काढून घ्यायची. अशी उकळी आल्याच्या नंतर थोडंसं टेस्ट करून बघायचं, वाटलं तर थोडं मीठ घालायचं. कुकरचं झाकण लावायचं. 3 शिट्या याच्या करून घ्यायच्या. आपली भाजी तयार झालेली आहे. अशी रसवाली पाहिजे ना तर 1 वाटी पाणी घालायचं, म्हणजे चांगला रस होतो. आणि जर सुकी पाहिजे असेल अजून ना तर मग थोडं पाणी जरासं कमी घालायचं. आजची जर तुम्हाला ही वाटाण्याची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.